तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, आपल्याला वाटण काढायचं आहे जे आज आपण रेसिपी करणार आहे त्याच्यासाठी. तर थोडंसं खोबरं बारीक चिरून घेतले, चिरायच्या ऐवजी तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. मी कोथिंबीर घेतली, कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात आणि थोडंसं अद्रक घ्यायचं आहे आणि मिरच्या घ्यायच्यात. मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता, कोणाला जास्त तिखट लागतं तर कोणाला कमी लागतं. आणि थोडेसे शेंगदाणे घ्यायचेत, कच्चेच शेंगदाणे, भाजलेले नाही आहेत. थोडासा लसूण टाकायचा आहे आणि हां, ह्याच्यामध्ये काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत, मी दाखवायला विसरले. आणि पाणी टाकून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथं कढई ठेवली आहे तापत. कढई तर छान तापली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. 1.5 पळी मी तेल टाकलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला नंतर मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडली की मग जिरं टाकायचे. तुम्ही खरंच ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, खूप छान होते, एकदम साधी सोपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे, चवीलासुद्धा एकदम भारी लागते. तर जिरंही छान फुललं की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता थोडासा असा तोडून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. त्याच्यानंतर ना आपल्याला थोडीशी त्याच्यामध्ये हळद टाकायची. हळद टाकल्याच्या नंतर ना बेडगी मिरची पावडर टाकली मी अर्धा चमचा आणि मग नंतर ना थोडासा संडे मसाला टाकायचा आहे. 1.5 चमचा मी संडे मसाला टाकणार आहे इथं. आणि तुमच्याकडे जर संडे मसाला नसेल तर तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. हे झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आता चिरलेला बटाटा टाकायचा आहे. तर मी 2 बटाटे घेतलेले मोठे, ते बारीक चिरून घेतलेत. फारही बारीक नाही चिरले आणि फार मोठेही नाही चिरले. तर तुम्हाला जितपत बारीक चिरायचे तुम्ही चिरू शकता तुमच्यानुसार. तर हे बघा मी दाखवते कसं मी चिरलं आहे. हे बघा एवढ्या साईजमध्ये मी चिरलं आहे बटाटा. तर आपण आता हे छान असं एखाद मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये. जास्त वेळ नाही परतायचा, फक्त एखाद मिनिट अर्धा मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे हे. त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे साधंच पाणी टाकायचं आहे, गरम वगैरे पाणी नाही टाकायचं आहे. आणि मी इथे 1.5 तांब्या पाणी टाकते. तुम्हाला कितपत कालवण करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर इथं पाणी टाकल्याच्या नंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल ह्याच्यामध्ये वाटलेला मसाला नाही टाकला तर तो नंतर न टाकायचा आहे. तुम्ही पुढे बघा मी काय करते. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि बटाटा आपण शिजवून घेऊया. झाकण ठेवल्याने बटाटा पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतो. त्याच्यामुळे तुम्ही झाकण ठेवून शिजवून घ्या. तर आपण मसाला वगैरे सुद्धा टाकलेला नाही आहे तरीसुद्धा किती छान रंग आलेला आहे. आता आपण चेक करूया बटाटा शिजला आहे की नाही. असं चमच्याच्या साहाय्याने तुम्ही चेक करा, हाताने चेक करू नका नाहीतर भाजन. बघा आपला बटाटा खूप छान शिजलेला आहे, एकदम पटकन असा मॅश होतोय. तर आता आपण ह्याच्यामध्ये जो वाटून घेतलेला मसाला होता तो टाकायचा आहे. त्याच्यामध्ये सगळा मसाला टाकून घ्या. नंतरनं जो मसाला राहतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते हिसळून मग ते पाणी त्या कालवणात टाकायचं आहे आपल्याला.
तर आता हे मिक्स करून घेते मी. खूप असं घट्ट वाटते. तर आता मिक्सरचं भांडं हिसळून मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. तुम्ही तुमच्यानुसार कमी, समजा तुम्हाला किती घट्ट लागते, किती पातळ लागते कालवण, त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त त्याच्यामध्ये करू शकता. मी आता पाणी टाकते आणि ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला. फार वेळ नाही उकळी काढायची, एक छान अशी मोठी उकळी आली ना की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. खरंच खूप सोपी रेसिपी आहे, फारसा वेळ लागत नाही, नक्की तुम्ही करून बघा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा मला रेसिपी कशी वाटली मला तुम्हाला माझी. बघा छान असा कलरसुद्धा आलेला आहे कालवणाला. तर आपलं कालवण झालेलं आहे, आपण गॅस आता बंद करूया. छान अशी उकळी आलेली आहे, आपण गॅस बंद करूया. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.